आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Shri Shivaji शिक्षण प्रसारक मंडळ सासवड संचलित Jijamata high school and junior college Jejuri, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या विद्यालयाचं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात पुरंदर तालुक्यातील जेजुरी येथील Jijamata high school and junior college Jejuri या विद्यालयाचा पुणे जिल्ह्यात प्रथम क्रमांक आला असून विद्यालयाचे सर्व स्तरावरून अभिनंदन होत आहे. राज्यस्तरावर शारदाबाई पवार विद्यालय माळेगाव, तालुका बारामती आणि विभाग स्तरावर राप सबनीस विद्यालय नारायणगाव हे पुढे गेल्यामुळे मराठी माध्यमाचं शिक्षण देणाऱ्या जिजामाता विद्यालयानं जिल्ह्यातील दोन हजार शंभर शाळांना स्पर्धेमध्ये मागे टाकत प्रथम क्रमांक पटकावलाय. शासनानं राबवलेले शिक्षण व्यवस्थेमधील उपक्रम कोणती शाळा अचूक राबवते यासाठी केंद्र स्तरापासून ते राज्य स्तरापर्यंत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही स्पर्धा घेण्यात आली होती. विविध उपक्रमांची माहिती संकलित करून शासनाच्या स्वच्छता मॉनिटर या ॲपवर ही माहिती दिल्यानंतर तसेच प्रत्यक्ष शाळेची तपासणी झाल्यानंतर जिजामाता विद्यालयानं पुणे जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावलाय. राज्याच्या शिक्षण विभागाने केंद्र स्तरावर, तालुका, जिल्हा आणि राज्यस्तरावर सुंदर शाळेची स्पर्धा आयोजित केली होती. आठ दिवसांपूर्वी शासनाच्या शिक्षण विभागाच्या निरीक्षकांनी जिजामाता विद्यालयाला भेट देऊन तपासणी केली होती. सर्व प्रकारचे शालेय उपक्रम राबवणारी जिजामाता विद्यालय हे एकमेव विद्यालय ठरलंय. जिजामाता विद्यालयाला पुणे जिल्ह्यात प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळाल्याबद्दल पुणे जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष, विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त नंदकुमार सागर, पर्यवेक्षक सतीश पिसाळ तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड या संस्थेचे अध्यक्ष आनंदी काकी जगताप, संस्थेचे सचिव आणि पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार माननीय संजय जगताप साहेब, संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक संधी अधिकारी डॉक्टर राजेंद्र जगताप, ग्रामीण संस्थेचे अध्यक्ष आणि संस्थेच्या विश्वस्त माननीय राजवर्धिनी जगताप, संस्थेचे विश्वस्त डॉक्टर अस्मिताताई जगताप, संस्थेचे संस्थापक सचिव माननीय डॉक्टर एम एस जाधव साहेब, सहसचिव दत्तात्रय गवळी, व्यवस्थापक माननीय कानिफनाथ आमराळे यांनी अभिनंदन केलंय. संस्थेच्या अध्यक्ष आनंदी काकी जगताप यांनी विद्यालयाच्या या यशाबद्दल प्राचार्य आणि सर्व अध्यापक आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार केलाय.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान महाराष्ट्र शासनाने राबवलं आणि त्या अभियानामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये अतिशय उत्तम पद्धतीचं परीक्षण झाल्यानंतर सर्व त्यामध्ये शंभर गुणांचं परीक्षण झालं आणि Jijamata high school and junior college Jejuri केंद्र स्तरावर पहिल्यांदा सुरुवातीला त्या ठिकाणी परीक्षण झालं. त्याच्यात शंभरपैकी शंभर गुण मिळाले. नंतर तालुका स्तरावर त्याचं परीक्षण झालं आणि जिल्हा स्तरावर त्याचं परीक्षण झालं. परीक्षण झाल्यानंतर वेगवेगळ्या टीम आल्या होत्या आणि वेगवेगळ्या टीमनी उत्तम पद्धतीने आपल्याला मार्गदर्शनही केलं होतं आणि आपली पूर्वीपासूनच शाळा चांगली असल्यामुळं आपण जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलो. त्यामध्ये तालुक्याच्या बी डी ओवर अमिता पवार मॅडम यांनी तर शाळा तपासणी केली होती. उत्तम पद्धतीचं मार्गदर्शन गट शिक्षणाधिकारी गवळी साहेब यांनी केलं होतं आणि आमचे विस्तार अधिकारी आणि मार्गदर्शक केंद्रप्रमुख माननीय अनिल जगदाळे साहेब यांनीसुद्धा शाळेला वारंवार मार्गदर्शन केल्यामुळे हे यश संपादन करण्यासाठी अतिशय सोपी गोष्ट झाली. शाळा एकोणीसशे एक्क्याण्णव साली स्वर्गवासी चंदूकाका जगताप साहेब यांनी स्थापन केली. अवघ्या सतरा मुलांवर ही शाळा सुरू झाली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला मी मुख्याध्यापक झाल्यानंतर चार्ज दिला गेला, त्यामध्ये चौऱ्याहत्तर पट होता. आज पहिली ते बारावी साधारणतः अडीच हजार विद्यार्थी इथं ज्ञानार्जन करतात. याच्या पाठीमागे संस्थेचे अध्यक्ष आनंदी काकी जगताप आणि सचिव संजय आमदार संजय जगताप साहेब, त्याचप्रमाणे विशेष मार्गदर्शक सनदी अधिकारी राजेंद्र जगताप साहेब यांचं मोलाचं मार्गदर्शन असतं. सर्व शाळा भौतिक सुविधा निर्माण झाल्यामुळे हे आपल्याला यश करता आलं. त्याच्यामध्ये अद्ययावत प्रयोगशाळा, अद्ययावत संगणक लॅब, परसबागेची चांगली उत्तम पद्धतीची जोपासना केलेली, त्याच्या परसबागेतून मिळणाऱ्या उत्पन्नातून मिळणाऱ्या भाजीपाल्यातून शालेय पोषण जे पंतप्रधान शालेय पोषण शक्ती प्र योजना आहे याच्यासाठी त्या परसबागेचा चांगला उपयोग आम्हाला करता आला. शाळेमध्ये सर्व सुविधा, अद्ययावत टॉयलेट, उत्तम पद्धतीचे वृक्षारोपण, शाळेचा परिसर अतिशय स्वच्छ आहे, लॉन केलेली आहे, ह्यामुळं विद्यार्थ्यांना अतिशय आनंददायी वातावरणामध्ये इथं शिक्षण घेतात. नेहमी दहावी बारावीचे निकाल शंभर टक्के, पाचवी आठवीचे स्कॉलरशिपले विद्यार्थी लागतात. एन एम एस सारख्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये उत्तम यश या शाळेचं असतं. या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्यात. राष्ट्रीय खेळाडू साधारणतः सत्तावन्न विद्यार्थी राष्ट्रीय खेळांमध्ये यशस्वी झालेले आहेत. एकशे सदुसष्ट विद्यार्थी राज्यस्तरावर खेळलेले आहेत. एलिमेंटरी इंटरमिजिएटचा निकाल अतिशय उत्तम पद्धतीचा असतो. ग्रेड परीक्षेमध्ये ए ग्रेडला साधारणतः सत्तर विद्यार्थी बसले तर बावन्न त्रेपन्न विद्यार्थी त्या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. अशा पद्धतीचं उत्तम पद्धतीने काम आहे. शाळेमध्ये ज्यावेळेस मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाचा ज्यावेळेस उपक्रम राबवला गेला, याच्यामध्ये अनेक मुद्दे होते. त्याच्यामध्ये भौतिक सुविधा, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना बँकिंग सुविधा आहे का, बँकिंगच्या पद्धतीने विद्यार्थी संचयिकाच्या माध्यमातून संच आपला निधी जमा करतात का, उत्तम पद्धतीने निधी जमा करतात. तो निधी आम्ही बँक खातं काढलेले आहे पी डी सी सी बँकेमध्ये जेजुरी शाखेत, त्या ठिकाणी त्यांचं संकलन केलं जातं. विद्यार्थ्यांना साहित्य घ्यायला किंवा परीक्षा फी भरण्यासाठी ज्यावेळेस गरज लागते त्यावेळेस ते विद्यार्थी त्या पैशाचा विनियोग उत्तम पद्धतीने करतात. त्यानंतर जो सर्वे केला होता की पंधरा ते पासष्ट वयाच्यापर्यंतच्या ज्या लोक लोक अशिक्षित आहेत किंवा अप्रगत आहेत, त्या सर्वे केल्यानंतर आम्हाला जो केंद्रप्रमुख अनिल जगदाळे यांनी दिलेला जो एरिया होता साधारणतः गोन्याळी ते चिंचेची बाग या परिसरामध्ये आम्ही सर्वे केला. त्यामध्ये एक व्यक्ती अशिक्षित आढळला आणि प्रौढ अशिक्षित असल्यामुळं त्याचं आम्ही उल्हास ॲपवर त्याचं भर पूर्णपणे त्याची माहिती भरली. एक विद्यार्थी व्हॉलेंटिअर नेमला, एक शिक्षक त्याच्यावर नेमला आणि उत्तम पद्धतीने ते त्या ठिकाणी त्या व्यक्तीला शिक्षणासाठी प्रवृत्त केलं आणि त्यांचं शिक्षणामधली प्रगती झाली. अशा सगळ्या गोष्टी करताना आपण उत्तम पद्धतीने काम केलेलं आहे. नवसाक्षरताच्या माध्यमातून हे गोष्टी त्या करता आल्या आपल्याला सगळ्या. त्याचप्रमाणे ज्या शाळेमध्ये सुविधा आहेत, शिक्षक अतिशय टीमवर्कने काम करतात. प्रत्येकाने आपली स्वच्छ सुंदर शाळा योजना असेल, मग याच्यापूर्वी आम्हाला किर्लोस्कर फाउंडेशनचं प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाचे अनेक वर्षे पारितोषिक मिळालेली आहेत. त्यानंतर महात्मा फुले गुणवत्ता वाढ विकास अभियान पुणे जिल्ह्यात राबवलं गेलं होतं. त्यामध्ये Jijamata high school and junior college हे प्रथम क्रमांकाने यशस्वी झालं होते. त्यावेळेसचे संचा शिक्षण संचालक गंगाधर मामणे साहेब यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले होतं. त्यानंतर राष्ट्र मी मी दोन हजार सतराला ज्यावेळेस पाच सप्टेंबर दोन हजार सतराला दिल्लीमध्ये मला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला, त्या राष्ट्रपती पुरस्काराचं गौरव उत्तम पद्धतीचा झाला. निश्चितच शालेय काम, भौतिक सुविधा आणि ज्या सी एस आर फंडातून कामं केली, साधारणतः पन्नास साठ लाख रुपयापर्यंत सी एस आर फंडातून या शालेय इमारतीसाठी कामं केली. या सगळ्या गोष्टींचा उहापोह केल्यानंतर मला दोन हजार सतराचा राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. त्यावेळेस त्यावेळेचे राष्ट्रपती रामनाथ कोविंद साहेब यांच्या राष्ट्रपती भवनात निवास भोजन व्यवस्था केली होती आणि विज्ञान भवनामध्ये त्यावेळेचे उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू साहेब यांच्या हस्ते हे पारितोषिक राष्ट्रपती पुरस्काराचं मिळालं होतं. या सगळ्याच गोष्टी अतिशय कौतुकास्पद आहे. याच्यामधून सगळी महत्त्वाची गोष्ट आहे की विद्यार्थी हा गुणवत्तेने घडला पाहिजे आणि तो विद्यार्थी उत्तमातला उत्तम घडून भारताचा आदर्श नागरिक घडेल अशा दृष्टिकोनातून शाळा प्रयत्न करत असतात. मी माझ्या विद्यार्थ्यांचा मेळावा घेतलेला आहे. माझे विद्यार्थी शाळेमध्ये येतात. अनेक विद्यार्थी माझे A P I, P S I, सैन्य दलामध्ये भरती, पोलीस भरतीमध्ये, त्यानंतर अनेक कंपन्यांमध्ये मॅनेजर आहेत. M P C U P C झालेले विद्यार्थी मंत्रालयामध्ये अनेक शासकीय खात्यामध्ये ते काम करतात. आणि माझे विद्यार्थी ज्यावेळेस उंच पदावर काम करतो त्यावेळेस शाळेचा रेशिओ हा उत्तम पद्धतीने घडतो असं निश्चित मला वाटतं. संस्थेचं खूप योगदान याच्यामध्ये आहे. संस्थेच्या अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष स्वर्गवासी चंदूकाका जगताप साहेब यांचा उद्देशच होता की तळागाळातील गोरगरीब जनतेची मुलं मुली शिकल्या पाहिजेत, त्या उद्देशाने ही शाळा चालवली. आणि त्या दृष्टिकोनातून आजही संस्थेचे अध्यक्ष आनंदी काकी जगताप, संस्थेच्या सचिव आमदार संजय जगताप आणि विशेष सल्लागार सनदी अधिकारी राजेंद्र जगताप साहेब यांचा उत्तम पद्धतीने शाळेवर लक्ष असतं. त्यामुळं संगणक लॅब त्यांनी अद्ययावत करून दिली. विद्यार्थ्यांना आठशे सोळाशे टॅब राजेंद्र जगताप साहेबांनी आम्हाला दिले. आनंदी वाचनालयाच्या माध्यमातून हजारो पुस्तकं राजेंद्र जगताप साहेबांनी ह्या शाळेमध्ये डोनेट केलेली आहेत आणि ह्या सगळ्याचा वापर विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी होतो. निश्चितपणाने ही विद्यार्थी चांगली घडतील हा उद्देश स्वच्छ सुंदर शाळा माननीय मुख्यमंत्री साहेब किंवा त्यांच्या सर्व शासनाने राबवल्याने निश्चित आम्हालाही किंवा सर्वच महाराष्ट्र शासनातल्या सर्व शाळांना प्रोत्साहन करणारी ही योजना आहे. कायमस्वरूपी त्यांनी ही योजना राबवाव्यात, शाळा उत्तम घडतील आणि मराठी माध्यमाच्या शाळेंवर शासनाचं उत्तम लक्ष असावं, त्यांना अनुदान द्यावं, जुनी पेन्शन योजना लागू करावीत, ह्या सगळ्या ज्या आमच्या मागण्यासुद्धा आहेत. शिक्षक भरती त्वरित करावी, त्या माध्यमातून शाळा उत्तम घडतील. स्पर्धा ही निमित्त आहे, पण चांगल्यातल्या चांगल्या शाळा घडतील. व्यंकय्या नायडू साहेब असे म्हटले होते की प्रादेशिक भाषेमध्ये ज्या जी राष्ट्र जी राज्य आपल्या शाळा शिकवतील त्या त्यामुळं भारत सुजलाम सुफलाम होईल. तशा पद्धतीने महाराष्ट्रातल्या मुलांनी मराठी माध्यमातून शिकल्याने उत्तम नागरिक भारताला देऊ शकतो आम्ही, असा आशावाद निश्चित या.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.